नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, नवीन महिना सुरू झाला आहे. आज आहे 1 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय सैन्याने ऑपरेशन महादेव नावाचं ऑपरेशन कोठे राबवलेले होतं? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत या ठिकाणी आपल्या भारतीय सैन्याने ऑपरेशन महादेव नावाचं ऑपरेशन राबवलेलं आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आपलं महाराष्ट्र राज्य टिंबटिंब हा दिवस शाश्वत डॉक्टर MS Swaminathan यांच्या सन्मानार्थ कृषी दिवस म्हणून साजरा करण्याची या ठिकाणी महाराष्ट्राने घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 7 ऑगस्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 7 ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी आता कृषी दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे, अशा प्रकारची घोषणा करण्यात आली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारताच्या हरित क्रांतीचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर MS Swaminathan यांच्या जन्मशताब्दी निमित्त या ठिकाणी ही घोषणा करण्यात आली आहे. दुसरा पॉईंट, गहू आणि तांदळाची उत्पादकता वाढवण्यासाठी डॉक्टर स्वामीनाथन यांच्या अग्रगण्य संशोधनामुळे भारताला अन्न स्वयंपूर्णता आणि आर्थिक स्थिरता प्राप्त झाली होती. त्यांच्या योगदानाची दखल घेत भारत सरकारने त्यांना 2024 मध्ये भारतरत्न ठिकाणी प्रदान केले होते. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक डी 7 ऑगस्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या राज्याने हे डिक्लेअर केलं आहे? आपल्या महाराष्ट्र राज्याने. महाराष्ट्र ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा, आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, भारताचे प्रलय नावाचं मिसाईल क्षेपणास्त्र कोणी विकसित केलेलं आहे, डेव्हलप कोणी केलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, D for development, D for DRDO. तर DRDOने हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याने भारताचे प्रलय क्षेपणास्त्र या ठिकाणी विकसित केलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, DRDOने विकसित केलेले प्रलय क्षेपणास्त्र हे एक मजबूत प्रणोदक चालित पृष्ठभागावरून पृष्ठभागावर मारा करणारी शस्त्र प्रणाली आहे, जी विविध प्रकारचे वॉरहेड्स वाहून नेण्यासाठी आणि अनेक लक्ष प्रोफाईलवर हल्ला करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण या ठिकाणी DRDO बद्दल चर्चा करूया. फुल फॉर्म लिहून घ्या, Defence Research and Development Organisation. या ठिकाणी DRDOची स्थापना 1958ला झाली. मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. चेअरमॅन आहेत, अध्यक्ष आहेत, प्रेसिडेंट आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि रिस्पॉन्सिबल मिनिस्ट्री आहे या ठिकाणी डिफेन्स मिनिस्ट्री. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. दरवर्षी राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी दरवर्षी आपण या ठिकाणी 1 ऑगस्टला राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस म्हणून साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या, हा दिवस पर्वतारोहण आणि गिर्यारोहकांसाठी समर्पित आहे. याच दिवशी अन्य काही आपण दिवस साजरा करतो, जसं की लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती देखील आपण आजच्या दिवशी साजरा करतो. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण या ठिकाणी तसेच या ठिकाणी पहिला दिवस आहे ऑगस्ट महिन्यातील आणि या ठिकाणी प्रश्न देखील पाहिला आहे आपण महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. स्वच्छ, निरोगी आणि शाश्वत पर्यावरणाचा वापर हा मूलभूत मानवी हक्क म्हणून कोणी घोषित केलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ICJ, म्हणजेच काय, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस, बरोबर, ICJ मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय न्यायालय, ज्याची स्थापना 26 जून 1945ला झाली. मुख्यालय आहे the Hague, Netherlands आणि वर्तमानमधील ICJ म्हणजेच इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष आहेत युजी इवासावा असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारताचा वन एअरपोर्ट वन प्रोडक्ट म्हणजेच एक विमानतळ एक उत्पादन हा जो काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, तो कुठे सुरू करण्यात आलेला आहे? एक तर तुम्हाला असं विचारलं जाईल कोणत्या राज्याअंतर्गत किंवा असं विचारलं जाईल कोणत्या विमानतळावरती. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तुतीकोरिन विमानतळ, जे की तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताचा वन एअरपोर्ट वन प्रोडक्ट नावाचा उपक्रम इनिशिएटिव्ह या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? तमिळनाडू. तर तमिळनाडूबद्दल लगेच चर्चा करूया. स्थापना 1 नोव्हेंबर 1956, मुख्यमंत्री MK Stalin, राज्यपाल RN रवी, राजधानी चेन्नई.
चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुखुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, गोपाल वन उपक्रम कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला उपक्रम आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो गोपाल वन उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. लक्षात घ्या, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600, बरोबर, 96 730 58 600. पहिल्या 6 महिन्याची जी काही PDF आहे जानेवारीपासून जून 2025 पर्यंत ही PDF या ठिकाणी तुम्हाला जर पाहिजे असेल, 90 पेजेसची PDF आहे, 99 रुपये किंमत आहे. तुम्हाला जर ही PDF पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. तुम्हाला या ठिकाणी 99 रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी PDF provide केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. या ठिकाणी PDF येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. ठीक आहे, उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी हे कोणतं गोपाल वन उपक्रम सुरू केला आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950 झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, स्वच्छता कामगारांच्या सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी सफाई कर्मचारी आयोग कोणत्या राज्यामध्ये स्थापन केला जाईल? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या, राज्यातील स्वच्छता कामगारांच्या हक्कासाठी आणि हितांसाठी अनेक कल्याणकारी योजनांचे संरक्षण, कल्याण, पुनर्वसन, सामाजिक उन्नती, तक्रार निवारण आणि देखरेख सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कुठे? तर बिहार राज्याच्या अंतर्गत. ठीक आहे, बिहार ज्या राज्याची स्थापना 22 मार्च 1912 झाली, मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, बहुचर्चित बृहदेश्वर मंदिराचा युनेस्कोच्या जागतिक वारशामध्ये समावेश कोणत्या वर्षी करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए 1987ला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बहुचर्चित बृहदेश्वर मंदिराचा युनेस्कोच्या जागतिक वारशामध्ये इन्क्लुडेशन समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, वीर परिवार सहयोग योजना 2025 कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी नालसाने, NALSA, नालसाने या ठिकाणी वीर परिवार सहयोग योजना सुरू केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, सैनिक, माजी सैनिक आणि त्यांच्या अवलंबितांना समर्पित एक देशव्यापी कायदेशीर मदत योजना आहे. ही योजना कायदेशीर मदत सेवांना सैनिक बोर्डाशी एकत्रित करते, ज्यामुळे सेवारत आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना सहज उपलब्धता मिळते. पुढचा प्रश्न, गोवा शिपयार्ड लिमिटेडने अलीकडेच भारतीय तटरक्षक दलासाठी कोणते जलद पेट्रोल जहाज FPV launch केलेले आहे? FPV म्हणजे काय? फास्ट पेट्रोल व्हेसल, बरोबर. तर पर्याय क्रमांक सी ICGS Atal नावाचं या ठिकाणी FPV launch केलेलं आहे. ICGS Atal हे भारतीय तटरक्षक दलासाठी GSL म्हणजेच गोवा शिपयार्ड लिमिटेडद्वारे बांधल्या जाणाऱ्या 8 स्वदेशी डिझाईन केलेल्या FPVच्या मालिकेतील 6व्या क्रमांकाचं आहे, बरोबर. पुढचा प्रश्न, थायलंड कंबोडिया सीमा संघर्ष सोडवण्यासाठी कोणत्या देशाच्या पंतप्रधानांनी मध्यस्थी केली आहे आणि युद्धविराम जाहीर केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी मलेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर थायलंड कंबोडिया सीमा संघर्ष सोडवण्यासाठी मलेशिया देशाच्या पंतप्रधानांनी मध्यस्थी केली आणि युद्धविराम जाहीर केलेला आहे. शेवटचा प्रश्न, इस्रो 2026 पर्यंत किती NAVIC satellite प्रक्षेपित करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए 3 या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो NAVIC satellite प्रक्षेपित करणार आहे. NAVIC म्हणजे काय? Navigation with Indian constellation. ठीक आहे. NVS 3, NVS 4 आणि NVS 5 अशा प्रकारचे 3 सॅटेलाइट असणार आहेत. यामुळे नागरी आणि लष्करी दोन्ही अनुप्रयोगांसाठी भारताची स्वतंत्र नेव्हिगेशन क्षमता या ठिकाणी वाढेल, कॅपॅसिटी वाढण्यासाठी बूस्ट होईल, मदत होईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, फाईड महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? एच द्रोणावली, दिव्या देशमुख, कोनेरी हम्पी की आर वैशाली? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आपली जी काही 6 महिन्याची PDF आहे, बऱ्याच जण या ठिकाणी कन्फ्युजन होत आहेत, लक्षात घ्या. ही जी काही 6 महिन्याची PDF आहे जानेवारी 2025 ते जून 2025 दरम्यान असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय काय भेटणार आहे तर काळजीपूर्वक ऐका. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या 6 महिन्याचे प्रत्येकी प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट असे 150 150 वन लाईनर फॉर्मॅटमधील करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न मिळणार आहेत. त्याच्यानंतर काही विशिष्ट टॉपिकवरती तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे प्रमुख, त्यांचे मुख्यालय कुठे आहेत याच्यावरती प्रश्न, सर्व 6 महिन्यातील महत्त्वाचे दिवस, त्यांच्या थीम्स, महत्त्वाचे देश, त्या देशाचे बदलण्यात आलेले अध्यक्ष, पंतप्रधान, त्या देशाची राजधानी आणि चलन, आपल्या भारतातील सर्व राज्य, त्या राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, त्यानंतर महत्त्वाच्या शिखर परिषदा, क्रीडा स्पर्धा, GI tag, पुस्तक आणि लेखक, AIच्या संदर्भात असलेले महत्त्वाचे प्रश्न, या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन आन्सर मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमधून फोनपे किंवा गुगल पे ओपन करायचं आहे, हा QR code scan करायचा आहे. या PDFची किंमत 99 रुपये आहे. हे 99 रुपयाचं तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. PDF दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?